स्वागत. RSPB clap वाजवायच्या पथकाने देखील.
आपला देश, राज्य आणि जिल्हा हा लढा देत होता. यामध्ये आपले पणदरे गाव देखील मागे नव्हते. आपल्या गावातील सेनानींनी या स्वातंत्र्याच्या लढ्यात आपले देशावरील जाज्वल्य प्रेम, देशभक्ती हे मनात बाळगून सहभाग घेतला होता व देशाला स्वातंत्र्य, त्यापैकी रामचंद मलुकचंद शहा हे एक होते. त्यांनी देखील स्वातंत्र्य लढ्यात हिरिरीने भाग घेतला होता. अशा या स्वातंत्र्य सेनानीच्या पत्नी माननीय श्रीमती रजनी रामचंद्र शहा, वय वर्ष 99, हे आज या ठिकाणी ध्वजारोहण करीत आहेत. त्याचा तुम्हा आम्हा सर्वांना अभिमान आणि आनंद आहे. श्रीमती रजनी रामचंद्र शहा या आपल्या पणदरे गावच्या ग्रामपंचायतीला लागोपाठ दोन वेळा 10 वर्ष सदस्य होत्या. या निमित्ताने त्यांचा सामाजिक कार्यात सहभाग देखील होता. शहा यांच्या शुभ हस्ते आजचे ध्वज पूजन आणि ध्वजारोहण होत आहे, याचा सर्वांना अभिमान आणि आनंद आहे.
या ठिकाणी ध्वजपूजन संपन्न होत आहे. ॲडव्होकेट अजितजी जगताप.
स्वतः शिक्षण मंडळ यांचे देखील मनपूर्वक स्वागत होत आहे.
माननीय श्रीमती रजनी रामचंद्र शहा यांच्या हस्ते या ठिकाणी ध्वजपूजन फोडला तरी चालेल. RSP clap गो. आणि ध्वजपूजन झालेलं आहे, ध्वजारोहण होत आहे. आजच्या प्रमुख पाहुणे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी ध्वजारोहण करायचे. रेड बेटे बेटे सावधान. जात आहे. मान प्रांजली लोखंडे, प्लाटून कमांडर.
परेड निरीक्षण के लिए तैयार है, आपकी अनुमति चाहते हैं.
प्लाटून नंबर 2चा लीडर प्रथमेश जगताप, त्याचबरोबर प्रांजली लोखंडे या दोन्ही ट्रूप लीडर्सने पाहुण्यांच्याकडून अनुमती घेतलेली आहे. त्यांच्या प्लाटूनचं निरीक्षण या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी संस्थेचे सर्वच पदाधिकारी, शहा कुटुंबीय, त्यांचे नातेवाईक, आप्तेष्ट, सर्वच उपस्थित मान्यवर, विद्यालयाचे सर्व पदाधिकारी, सर्व शिक्षक वर्ग, ग्रामस्थ या सर्वांनाच या ठिकाणी मानवंदना देण्याचे कार्य RSP पथक करत आहे. संचलन या ठिकाणी विद्यार्थी सादर करत आहेत. छात्र सैनिक.
परेड विश्राम! परेड सावधान! परेड एक साथ विसर्जन का विसर्जन!
या ठिकाणी परेड विसर्जित करीत आहे.
प्रथमतः सर्वांना 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी कुमारी प्रेक्षा महावीर शहा, माझ्या पणजी वीरपत्नी श्रीमती रजनी रामचंद शहा यांच्या वतीने त्यांनी आपल्या सर्वांना दिलेल्या शुभसंदेशाचे वाचन करू इच्छिते. शुभसंदेश. देशाच्या स्वराज्यासाठी, देशाच्या स्वराज्यासाठी हासत गेले फासावर राजगुरुनी भगतसिंग. स्मरा टिळक आगरकरांना, स्मरा टिळक आगरकरांना, गांधी जवाहरनी सुभाषचंद्रांना. करीते मी विनंती तुम्हा सर्वजन लोकहा, करते मी विनंती तुम्हा सर्वजन लोकहा, देशाच्या सुराज्यासाठी करा अर्पण आपुले तन मन धन. देशाच्या सुराज्यासाठी करा अर्पण आपुले तन मन धन. ज्याप्रमाणे आपल्या या वीरांनी देशाच्या स्वराज्यासाठी, देश प्रजासत्ताक होण्यासाठी प्राणाची आहुती दिली, त्याचप्रमाणे आता आपण सर्वांनीही देश सुराज्य करण्यासाठी आपले तन मन धन अर्पण करूयात आणि आजच्या या प्रजासत्ताक दिनी या वीरपत्नींनी दिलेला संदेश सार्थक करूयात. तर आजच्या या मंगलमय प्रसंगी सर्वांनी लाडूचा आस्वाद घ्यावा ही विनंती करते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
धन्यवाद प्रेक्षक. वीरपत्नी माननीय श्रीमती रजनी रामचंद्र शहा पहिले त्यांच्या हस्ते एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये RSP चे विद्यार्थी येथील समोर बसलेले. या ठिकाणी माननीय श्रीमती रजनी रामचंद्र शहा यांच्या हस्ते या ठिकाणी हे वाटप होत आहे. तर खाताना थोडं शिस्तीत खायचंय, कुठले खाऊ वाटप करायचंय.